बघा, जर दोन एम अधिक एक भागीला सहा वजा तीन एम अधिक एक भागीला आठ बराबर शून्य तर एम बराबर किती असा प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना छेदस्थानी असलेले सहा आठ यांचा प्रथमतः लसावी काढणे, म्हणजे ह्या दोन्ही संख्या लेकरांनो दोनच्या पाढ्यामध्ये बेतिरी सहा बेचूक आठ. लक्ष द्या, लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक पदांचा गुणाकार म्हणजे काय असतो? लसावी असतो. लेकरांनो लक्ष द्या. आता हा लसावी किती बरं? उभ्या सारणीमधले पद दोन, आडव्या सारणीतील तीन आणि चार. हा संपूर्ण गुणाकार चोवीस, हा जो लसावी आला इथं चोवीस या पहिल्या पदासोबत गुणीला घ्या तीन सॉरी दोन यम अधिक एक, दोन यम अधिक एक भागीला सहा, पुढं वजा चिन्ह, इथं सुद्धा चोवीस गुणीला घ्या, कंसामध्ये तीन यम अधिक एक भागीला आठ, समोर या शून्यासोबत सुद्धा आलेला लसावी गुणीला घ्या. लेकरांनो हा भाग बघा, सहा चोक चोवीस असा जातो, हा भाग बघा आठ त्रि चोवीस असा जातो. मग इकडं काय उरलं कंसाबाहेर चार, कंसामध्ये फक्त दोन यम आणि अधिक एक, इथं वजा चिन्ह तीन, परत इथं कंसामध्ये तीन यम अधिक एक उरला, इकडं हा गुणाकार शून्य. शून्यासोबत कोणतीही मोठी संख्या गुणीला घेतली उत्तर शून्य येते, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते. मग आता चार आतील पदाला गुणीला म्हणजे चार दोन्ही आठ यम अधिक चार एक चार, इथं वजा तीन आतील पदाला गुणीला म्हणजे वजा तीन गुणीला तीन यम म्हणजे वजा तीन तिरी नऊ यम अधिक वजा तीन अधिक एक म्हणजे वजा गुणीला अधिक, चिन्ह कसं होणार हो, वजा गुणीला अधिक वजा आणि तीन एक तीन बराबर शून्य. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो.
आता आठ यम जवळ हे सहचल पद सारखे असलेले पद जवळजवळ आणा, संख्या जवळजवळ आणा, समोर शून्य. आठ यम वजा नऊ यम म्हणजे एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या. आठ यम मधून नऊ यम गेले, नऊ यम मधून आठ यम घाला, एक यम राहते, म्हणजे हे यम पर्टिक्युलर यम मांडा, वजा यम चिन्ह वजा द्या नऊच्या, म्हणजे मोठ्या संख्येच्या समोर असले. आता इथे ही गोळाबेरीज काय, अधिक चार वजा तीन, एक संख्या अधिक एक संख्या वजा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्या, म्हणजे अधिक एक ही गोळाबेरीज, हे शून्य. आता लेकरांनो हे अधिक एक जर आम्ही इथं असेच ठेवले आणि हे यम जर तिकडं पाठवले तर अधिक होतात, याचा अर्थ यम बराबर काय हो, एक. हे या तुमच्या पदावलीचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील विविध समस्या विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. पदावली संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.